नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिलला संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षांपासून अन्नदानाचा कार्यक्रम किरण चाबुकस्वार मित्रमंडळ, माळीवाडा, अहमदनगर या ठिकाणी आयोजित करत असतात. यंदाच्या भीम जयंती निमित्त चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास अन्नदानाचा भव्य कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी जास्तीत जास्त संख्येनं आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त भव्य दिव्य अन्नदानाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, अशी विनंती किरण चाबुकस्वार मित्रमंडळ, माळीवाडा यांनी केली आहे. आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती? चला तर मग, शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant. Birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता: नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.